ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.
एक धक्कादायक बातमी समोर येते. 27 जुलै रोजी बारामतीमध्ये एक दुर्दैवी घटना घडली आणि यामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला होता आणि आज याच कुटुंबातील सदस्याचा ह्या धक्क्याने मृत्यू झालाय. या घडलेल्या घटनेमुळे संतप्त झालेल्या खंडोबा नगर परिसरातील नागरिकांनी रस्त्यावरती ठिय्या मांडलाय. तात्काळ या भागात गतिरोधक बसवण्याची मागणी देखील येथील नागरिकांनी केली आहे. जोपर्यंत हा निर्णय प्रशासनाकडून मान्य केला जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही असा पवित्रा देखील या परिसरातील नागरिकांनी घेतला आहे. ZUNJAR JANTA NEWSसाठी विशेष प्रतिनिधी, बारामती.
काय मागणी आणि कशासाठी तुम्ही पावित्र्य घेतलेला आहे?
इथं ह्या चौकामध्ये, महात्मा फुले चौकामध्ये, खंडोबा नगर येथे खूप ह्याच्या आधी ऍक्सिडेंट झालेले आहेत व अनेक लोकांचे जीवित गेलेलं आहे. तरी प्रशासनाने आतापर्यंत स्पीड ब्रेकर किंवा इथं पोलीस थांबणे किंवा ट्रॅफिकचं नियोजन हे काही झालेलं नाही. त्यामुळे आम्ही सर्व खंडोबा नगर नागरिकांच्या वतीने आज रस्ता रोको करत आहोत. सर्व युवकांनी हा निर्णय घेतलेला आहे की अजून किती जीव आपण गमवायचे आपल्या भागातील. या कुटुंबातील 4 लोक आज दगावलेले आहेत, त्यांच्यावरती काय परिस्थिती आहे त्या कुटुंबालाच माहिती आहे. आम्ही सगळेजण त्यांच्या दुःखात सहभागी आहोत. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
जर प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं तर पुढे काय पावित्र्य राहील?
नाही, आत्ताच आम्ही जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत सर्व युवकांनी पावित्र्य घेतलाय की आम्ही उठणार नाही.
ZUNJAR JANTA NEWS, फक्त बातमीच नाही तर बातमीचा पाठलाग.